आणि ते अकरा गाव फेटाळला मीटिंग लोक, त्याच्यामुळे एकदा ती गाव व्हायचीत का काय असा प्रश्न आहे.
हे राजकारण पूर्ण जे सहकार क्षेत्र कारखान्याचे झालेले, पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या ठिकाणी आहे. हा अर्थकारणाचा स्वार्थ आहे का स्वार्थ आहे? गणित काय याच्या पाठीमागे?
स्वार्थ करण्याचाही स्वार्थ याच्यात.
कारणाचा आहे. थोडस उलगडून घाल आमच्या दर्शकांना की पर टनेज ते शेतकऱ्या पाठीमागं कशा पद्धतीनं व्यवस्था खाजगीकरण आपण की टनेज कशा पद्धतीनं हे व्यवस्थापन होऊ शकते याचं थोडंसं विश्लेषण कराल का?
तसे पश्चिम महाराष्ट्रातल्या साखर केंद्र
बरोबर.
माळेगाव कारखान्याच्या ऊसाच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या कारखान्याचा दर ठरतो, हा इतिहास आहे. आणि म्हणून माळेगावला अधिकचे पैसे दिले गेले तर ते घरच्या कारखान्यात द्यावे लागतात, द्यायला जाणं नाही, शेतकरी प्रेमापोटी जाणं विचारतो, माळे देऊ शकतोय, आपण का देत नाही?
नाही एक शेतकऱ्यांमध्ये एकोपा निर्माण होतो ह्या कारखान्यामुळे, एक उत्साह निर्माण होतो आणि ते आपला अधिकार मागण्यासाठी माळेगावचा संदर्भ देऊन पूर्ण राज्यामध्ये जे प्रस्थापित मंडळे आहेत त्यांना पर टनेज भाव वाढवून मागतात. ही आपल्या कारखान्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि त्याच मुद्द्यावरती सहकार महर्षी आणि आपण गुरुशिष्य ह्या पॅनलमध्ये उतरला. आता पहिला जो उमेदवार आहे आपले भालचंद्र देवकाते यांनी तुम्ही मगाशीच बाहेरमध्ये सांगितले की तो वाघ आहे, बरोबर. एवढ्या मोठ्या प्रस्थापिताविरोधात त्यांनी आपली उमेदवारी दाखल केली आणि त्याच्यामध्ये सुद्धा दहा मतदान त्यांनी घेतलेलं आहे. म्हणजे अतिशय कौतुकास्पद बाब आहे की राज्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या विरोधात सुद्धा खूप मोठं मतदान त्यांनी घेतलेलं आहे. दुसरीकडे अशी चर्चा झाली की ह्या निवडणुकीमध्ये खूप मोठा पैशाचा वापर झाला, प्रशासनाचा वापर झाला आणि वैयक्तिक सभासदांना सुद्धा धमकावलं गेलं. काय तुमचा अनुभव काय सांगतोय?
जसे पहिल्यांदा ब वर्गाचे आमचे जे उमेदवार, मी पहिल्यापासून तो हा आमचा भालचंद्र देवकाते हा वाघ आहे, उपमुख्यमंत्र्याच्या विरोधात उभा राहण्याचं करून आलेली आमिष भेटावून त्यांना स्वाभिमानी देवकाते दाखवा महाराष्ट्राला
वा, आदर्श उदाहरण. ओके.
कारण अनेक आश्वासनं आली होती,
सगळ्या ऑफर त्यांनी धुडकावल्या, लोभ त्यांनी सोडले, सहकार सोबत ते प्रामाणिक राहून त्यांनी शेवटपर्यंत लढा दिला.
आणि या गटातला उमेदवार निवडून येणं ब वर्गातला ही माळेगाव अनेक मोठी परंपरा आहे. दोन हजार सत्त्याण्णव ला, दोन हजार सात ला असेल, दोन हजार पंधरा ला असेल, दोन हजार वीस ला असेल, तिथले उमेदवार दरवेळी करणारी संख्या एकशे दोन आणि त्याच्यात राहिले पुढारी, प्रस्थापित पुढारी आहेत, सोसायटी प्रतिनिधी आहेत, त्यामुळे तिथला निवडून तर आम्ही सांगितलेलं होतं अगोदरच की तो त्यां-
अच्छा, प्रस्ताव की एक सोडून बाकीच्या सगळ्या जागा तुमच्या, हे तुमचं वाक्य होतं सुरुवातीचं.
हो, येस येस
मला राहिलेले जे वीस उमेदवार या नेमकं चित्र तुम्ही तुमच्या ह्या ज्या चित्रात आहेत की येणारा जो तो तुम्हाला नेमका कसा
हा हा निकालाचं सभासदांनी उत्पादक सभासदांनी केलेलं आहे आणि त्या ऊस उत्पादक सभासदांना चार पाच महिन्यापूर्वी ठरवलेले आहे की माळे कारखान्याला सहकार टिकवण्यासाठी, आपलं प्रपंच वाढवण्यासाठी आणि हे लक्ष्मीचं मंदिर स्थितीत ठेवण्यासाठी गुरु शिष्याच्या जोडीच्या हातात कारखाना द्यायचा आणि आपलं प्रपंच टिकवायचा, कारखानदारीतलं सहकारातलं मालकत्व अबाधित राखायचं पुढच्या पिढीसाठी, हा निर्णय त्यांनी केलेला आहे. त्यामुळे मला विश्वास आहे माळेगाव कारखाना चाणक्य, हुशार आणि आणि सभासद.
एकंदरीत निवडणुकीचं चित्र जर आपण बघितलं, ठीक आहे, आता ब वर्गाचा निकाल लागलेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांना तुम्ही मुख्यमंत्री करण्याचे स्वप्न पाहता त्यांच्यावरती प्रेम सुद्धा करता तुम्ही. आणि मी अण्णांना सुद्धा हाच प्रश्न केला होता की तुम्ही राज्याच्या उपमुख्यमंत्र्याचा हा लाड पुरवणार का चेअरमन होण्याचा? आणि आता सुद्धा एक तुम्हाला आणखी प्रश्न विचारतो की सर्वसामान्य मतदार, सर्वसामान्य सभासद आपल्या सहकार बचाव पॅनलच्या पाठीमागे उभा हे तुम्ही सांगताय, म्हणजे त्या मतदारानं शांतीत क्रांती केलेली मतदानामध्ये, हे चित्र आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. ते आहे. सहकार तत्व हे टिकवण्यासाठी तुम्ही चळवळ एक चळवळीच्या माध्यमातून काम करताय. दुसरीकडे जर बघितलं आपण तर एक प्रस्थापित प्रशासन आणि एक भांडवलदार वर्ग, मग आर्थिक विषमता जी विषमता जी कारखान्याच्या ह्या निवडणुकीमध्ये हे देशाला घातक
आता शेतकऱ्याला ही गोष्ट आहे, सहकारात मालकत्व त्याचं असतं, त्याचा रास राम मिळतो, रामाचा पुरेपूर मिळतो, पण आणि त्याला त्याचे हक्क असतात. तिथे काही गोष्टी अडचणीच्या आल्या तर बोलण्याच्या. खाजगीकरणामध्ये ह्या कुठल्या गोष्टी ऐकल्या जात नाही.
नाही जात, बरोबर.
किंबहुना त्याची गाडी तिथे गेल्यानंतर वजनाचा ट्रॅक्टर ड्रायव्हर खाजगी कंपनीचा असतो, ड्रायव्हरला आमच्या बाहेर जातं, चहा नाश्ता जेवण जातं आणि आत ट्रॅक्टर जाऊन वजनाला काटा जातो. ही आहे आपलं खाजगी कारखानदारीचं आणि त्याच्या शेतकऱ्यांच्या प्रपंचाला तो फटका आहे.
नाईलाज ऊस घालावा लागतो. हे वास्तव असल्यामुळं सहकार टिकला पाहिजे, वाढ पाहिजे. आणि राज्यात, देशात अमितभाई शहांनी सहकार व्हावा म्हणून स्वतंत्र खातं मोदीजींनी काढलेले आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये मात्र सहकार मोडीत काढण्याचं काम उपमुख्यमंत्री करतायत. हे कोणी सांगायची कुठल्या ज्योतिषाची गरज नाही.
अण्णांचं एक वाक्य आठवतंय किंवा तुमचं सुद्धा आठवतंय की सहकारामध्ये राजकारण नको, बरोबर आहे.
होय.
पण आज आपल्या तोंडून असं येतंय की अमित शहा किंवा प्रादेशिक पक्ष आणि राष्ट्रीय पक्ष असे दोन गट आहेत.
होय.
मला सांगा, कारण ह्या सहकार आणायचं नसेल, मग आज सभासदांचं ऊस उत्पादकांचं मालकत्व, शोषण व्यवस्था जर नसेल आणायची, ह्या एक रोल मॉडेल करता तुमचा दृष्टिकोन काय आहे?
खऱ्या सहकाराशिवाय विना नाही उद्धार म्हटलेलं आहे.
नाही, उद्धार नाही, बरोबर.
आणि म्हणून तो सहकार वाढवण्यासाठी गुजरातच्या पॅटर्ननं,
गुजरात पॅटर्न
गुजरात पॅटर्न प्रमाणे अधिकचा भाव शेतकऱ्याला देता येईल का, तो देता येतो.
देता येतो का?
आणि तो देता येत असताना सहकार टिकला पाहिजे, सहकारात पारदर्शक काम झालं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं ज्या ज्या काही गोष्टीत गरजे एवढी खरेदी कमीत कमी दराने ऑनलाईन परचेस न खरेदी.
काटकसर, पूर्ण काटकसरीनं कारखाना चालवला पाहिजे.
होय. आणि त्याचं उदाहरण मित्रांनो मी आपणाला सांगू इच्छितो. दोन हजार पंधरा सोळा साली आमची सत्ता आली माळेगाव कारखान्यामध्ये, ऑनलाईन परचेस आम्ही चालू केलं आणि महागाई दर वाढत असतो. आम्ही चौदा पंधराला केलेली खरेदी आणि पंधरा सोळाची केलेली खरेदी त्याच्यामुळे परचेस चालू केल्यामुळं एका एका ॲटममध्ये पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के, पस्तीस टक्क्यापर्यंत ॲटम खाली आले. अडीचशे अडीचशे गोष्टी दरवर्षी खरेदी कराव्या लागतात. आणि
म्हणजे खरेदी सुद्धा तुम्ही काटकसर केली, त्याच्यामध्ये होणारी पैशाची जी बचत आहे ती कारखान्याच्या नफ्यामध्ये आपण केली.
हो, अकरा कोटी साठ लाख रुपये आमच्या अगोदरच्या खरेदीपेक्षा कमी खरेदी, कमी दरानं आम्ही खरेदी केली आणि त्याच्यामध्ये माझ्या शेतकऱ्याचा एकशे शहात्तर रुपये टनाला भाव वाढला.
कमी दरानं आपण काटकसर केली, त्यामुळं त्या ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या प्रति टन एकशे शहात्तर रुपये वाढ झाली तुमच्या ह्या काटकसरीमुळे.
होय,
आता त्यांनी एक अजून एक मुद्दा मांडला की ए I technology किंवा हार्वेस्टर खरेदी ह्या तंत्रज्ञानानं आत्मसात जर केला आहे आपल्या कारखान्याच्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला तर कितपत लाभदायक ठरणार आहे हे तंत्रज्ञान?
हार्वेस्टर ही काळाची गरज आहे, कारण तोडणी करणारा मजूर शेतमजूर आता राहिलेला नाही, त्याच्या मुलांना तेच काम करावं अशी परिस्थिती नाहीये आणि त्यामुळे हार्वेस्टर शिवाय पर्याय नाही, यांत्रिकीकरणाकडे जावंच लागणार, अन्यथा कारखाने बंद पडतील.
ओके, बरोबर बरोबर बर.
आणि म्हणून हार्वेस्टर काळाची गरज मगाशीच मी सांगितलेले आहे. दुसरा प्रश्न तुमचा काय?
ए I technology, कृत्रिम बुद्धिमत्ता ऊस उत्पादक शेतकऱ्याची उत्पादकता वाढवण्यासाठी पर टनेज हे रिकव्हरी वाढवण्याकरता कृत्रिम तंत्रज्ञानाचा वापर ते करणार आहेत, या बाबतीत काय?
A I technology.
ए I technology निश्चित हितावह आहे, परंतु आजच्या मितीला सर्वसामान्य शेतकऱ्याला ती गोष्ट परवडणारी नाही.
परवडणार
आणि ड्रीप हे शंभर टक्के लोकांच्या हे अशी परिस्थिती वास्तव नाही.
नाही, बरोबर.
आमच्या नदीच्या कडेला सगळ्या क्षेत्रामध्ये कुठेही ड्रीपचं प्रश्न क्षेत्र कमी आहे, तर नदीचं पाणी पाणी म्हणणं जात नाही अशी अवस्था आहे.
बरोबर
आणि त्याच्यामुळं ही टेक्नॉलॉजी स्वागतार्ह आहे, पण तेवढा खर्च हा आजच्याच मितीला सामान्य शेतकरी करू शकत नाही. सरकारनं याला मोठ्या प्रमाणात मदत करावी लागेल.
निश्चित आपण अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांसाठी हिताची भूमिका काय आहे हे राज्य उपमुख्यमंत्र्यांना समजून सांगितलेले आहे. निश- विसंवाद विरोधी पक्ष असो, सत्तेतला पक्ष असो, ह्याच्यामध्ये घातकच ऊस उत्पादक शेतकऱ्याला दर मिळण्यासाठी अतिशय घातक म्हणजे विसंवाद आहे. आणि आपण ज्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे ते निश्चितपणे राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत त्यांना मार्गदर्शन म्हणजे हा जो आपला मोलाचा सल्ला आहे तो निश्चित ठरेल हे आशा करतो आणि येणाऱ्या निकाला निकाल आपल्या हाती आल्यानंतर आपण परत बोलूया. धन्यवाद.
धन्यवाद.